श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभू रामचंद्राय नमः. पाहोनिया विषम संधी, इंद्र तिचा गर्भवधी, वज्रे सप्त सप्तदा छेदी, केले विशुद्ध मरुदगण. या लागी सापत्नासी थोर, स्वभावे सदा नित्य वैर, हा नसी तू विचार, मजची पामर तू म्हणसी.
ग्रंथकर्ते श्री संत एकनाथ महाराज या ठिकाणी सांगतायत. कालच्या अध्यायाच्या अंतीला सांगितलं महाराज, घरचे घरी उपजेल विघ्न, ते युक्ती सांगेल चतुरानना. घरातल्या घरात विघ्न होणार आहे, हे काही बाहेर नाही येणार नाहीये. आणि मग त्यावेळेस कैकई मंथरेला सांगू लागले, तुला माहिती नाही म्हणले, सवतीचा मत्सर किती असतो. सवतीच्या मत्सरासाठी काय काय झालं पाठीमागचं तुला माहिती नाहीये. सवत म्हणजे नित्य वैर आहे, सारखं वैर आहे, ही तुला माहिती नाहीये, असं कैकई मंथरा कैकईला बोलू लागले.
ऐकोनी मंथरेच्या बोला, कैकईसी उल्हास झाला, राज्याभिषेक नव्हे भला, श्रीरामी धरिला दृढ द्वेष.
आणि मग त्यावेळेस मंथरीचं बोलणं ऐकलं आणि मंथरेचं बोलणं ऐकल्यानंतर ना कैकईला आनंद झाला आणि मग मनामध्ये विचार केला, राज्याभिषेक नव्हे भला, रामाचा राज्याभिषेक आपल्यासाठी चांगला नाहीये. मग रामचंद्राविषयी जो द्वेष आहे अंतःकरणामध्ये, द्वेष असणारा दृढ मनामध्ये धरला असं सांगतात.
राम ज्येष्ठ भरत कनिष्ठ, कनिष्ठासी राज्यपट, वचन न मानी हे सोय वशिष्ठ, तोही अतिश्रेष्ठ निज ज्ञाने.
आणि मग कैकईने विचार केला महाराज, काय विचार केला हो? राम ज्येष्ठ भरत कनिष्ठ. आपला असा विचार आहे की भरताला राज्य द्यायचंय, पण भरत जो आहे तो लहान आहे, राम मोठा आहे. मग मोठ्याला सोडून लहानाला राज्य देणं हे कसं योग्य होईल? कारण वचन न मानी अति सोय वसिष्ठ, वशिष्ठ महाराज हे वचन मान्य करणार नाहीत आणि ज्ञानी श्रेष्ठ लोक तिथं आहेत. मग मोठ्याला सोडून लहानाला राज्य देणं हे तिथं कसं शक्य होईल, असा विचार कैकई मनामध्ये करू लागले.
जरी म्या राजा वश केला, तरी वशिष्ठ नायक माझ्या बोला, कनिष्ठ राज्य पाठवैला नाही बोलिला शास्त्रार्थे.
आणि त्यांनी सांगितलं महाराज, कोणी सांगितलं हो? त्या कैकईनं सांगितलं, माझ्यापाशी एकच गुह्य आहे, मी एकच करू शकते. काय करू शकते? फक्त मी नवऱ्याला माझ्या ताब्यामध्ये घेऊ शकते, एवढं माझ्या हातामध्ये आहे. जरी मी राजा वश केला, मी फक्त राजाला वश करू शकते, माझ्या माझ्या नवऱ्याला मी आवर घालू शकते, त्याला सांगू शकते, त्याच्याकडून भरताला राज्य घेऊ शकते. पण वशिष्ठ नायके माझ्या बोला, पण वशिष्ठ माझा ऐकणार नाहीये. राजा माझा ऐकल पण वशिष्ठ माझा ऐकणारच नाहीये. कारण नाही बोलिला शास्त्रास्त्रे, शस्त्रार्थामध्ये वेदामध्ये असं सांगितलेलं नाहीये की लहानाला राज्यगादी द्यावी. मग जर मी बळजबरीनं बोलायचा प्रयत्न केला तर शास्त्राला वशिष्ठ महाराज मध्ये घालतील असा विचार कैकई करू लागले.
वशिष्ठ सांगेल शास्त्रार्थ ते ते काय करील अटक पडली वेदोक्त राज्य भरत केवी पावे.
दशरथ. आणि मग कैकईनं बोलायला सुरुवात केली, म्हणले मंथरे तुझी बुद्धी चांगले, मला बी पटते, मला बी वाटते की माझ्याच लेकराला राज्य मिळावं, पण मी फक्त राजाला वश करू शकते, राजाला ताब्यामध्ये घेऊ शकते. पण ज्या वेळेस वशिष्ठ सांगेल शास्त्रार्थ, ज्या वेळेस वशिष्ठ महाराजांनी पोथी काढून सांगायला सुरुवात केली तेव्हा काय करील दशरथ, त्या शास्त्राच्या पुढे दशरथ काय करणार आहे? पोथीच्या पुढं, ग्रंथाच्या पुढं कोणालाच जाता येत नाही. जे ग्रंथामध्ये आहे तेच सत्य आहे. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलं, संताची ये पायी
हा माझा विश्वास.
संताच्या पायावरती विश्वास आहे. आणि ग्रंथ कोणी लिहिलाय? संतांनीच लिहिलेला आहे. त्याच्यामुळे जर वशिष्ठ महाराजांनी ग्रंथच काढला तर त्या ग्रंथाच्या पुढं दशरथ काय करणार आहे? वशिष्ठाच्या पुढं दशरथाचं काही चालणार नाहीये. आणि वेदाला अनुसरून जर चाललं तर भरताला राज्य मिळणार नाहीये असा विचार कैकई करू लागले.
मंथरा सांगे कैकईसी, जरी तू माझा बोल करीसी, राज्य स्वाधीन भरतासी क्षणार्धेसी मी एक.
आणि त्यावेळेस मंथरेकड लय युक्त होत्या महाराज, तिनं कुठला अभ्यास केला होता काय माहिती. मंथरेनं कैकईला सांगितलं, हे बघ म्हणले, मी सांगितलं त्या पद्धतीनं जर तू केलं तर अनायासे कुठल्याच प्रकारचं सायास न करता भरताला राज्य मिळेल, राम वनवासाला जाईल, हे सगळं होईल. फक्त मी सांगते त्या पद्धतीनं चालायचं. मंथरा कैकईला बोलू लागले.
कैकई बोले पुढती, कोणे युक्ती राज्य भरती, साधी ते उपपती, यथा निगुती मज सांगे.
आणि मग त्यावेळेस कैकईनं बोलायला सुरुवात केलं. त्यावेळेस कैकईनं सांगितलं, हे बघ म्हणले, काय तुझ्यापाशी उपाय आहे मला सांग, काही बी कर तू, वाटेल ती कर, पण भरताला राज्य मिळायला पाहिजे, असं तुझ्यापाशी कोणती युक्ती आहे, काय करणार आहे? कैकई मंथरेला बोलू लागले.
वशिष्ठ वामदेवादी ऋषी राज्य मानितील भरतासी, ते तुझ युक्ती आहे कैसी, यथार्थेसी मज सांगे.
कैकईनं मंथरेला विचारलं, म्हणले मंथरा, वशिष्ठ महाराज तिथं आहेत, गौतम ऋषी आहेत, वामदेवादी ऋषी आहेत, सर्वच प्रसिद्ध तपान बलवान ज्ञानी ऋषी आहेत तिथं, आणि त्या सगळ्या ऋषींना मान्य झालं पाहिजे की भरताला राज्य करावं. मग त्या ऋषींना मान्य होण्यासाठी अशी तुझ्यापाशी काय युक्ती आहे मला सांग. कैकई बोलू लागले.
मंथरा बोले आपण, तुझी तुझ नाही आठवण, राये करुणी भाष प्रमाण दोन वर पूर्ण दिदले.
त्यावेळेस मंथरेनं बोलायला सुरुवात केली, म्हणले कैकई तुझंच तुला माहिती नाही म्हणले, होय तुझंच आहे, तुझं मी तुझंच तुझ्यापाशी सांगणार आहे, पण तुला फक्त आठवण करून देणार आहे. तुझं आहे रे तुझं पाशी,
परी तो जागा चुकलासी.
सगळं आपल्यापाशी असतं पण आपल्याला माहिती नसतं. तसंच तिनं सांगितलं, तुझीच युक्ती आहे ती तुझ्यापाशीच आहे, फक्त मी सांगणार आहे त्या पद्धतीनं करायचं. मंथरा बोलू लागले.
ते दोन वर रायापासी मागावे ये संदेशी, एके रामे वनवासी एके भरतासी राज्यपद.
मंथरेने सांगितलं, तुला माहिती नाही का पाठीमाग तू पूर्वी दोन वर राजा दशरथाला मागितलेले होते आणि तेच दोन वर इथं पाठीमागच्या इथं, आणि ते दोन वरानं एका वरानं भरताला राजगादी मागायची आणि दुसऱ्या वरदानानं रामाला राज्य, रामाला वनवास मागायचा, आणि असा वनवास मागायचा रामाला.
ज्येष्ठासी धाडावे दुरी दिगंतरा, नये समाचार त्याचा आम्हा. मोठ्याला एवढ्या लांब पाठवायचं, 14 वर्षामध्ये त्याचं काय झालंय याचा निरोप सुद्धा आमच्यापर्यंत आला नाही पाहिजे. आणि लहान्याला, लहान जो आहे कनिष्ठ आहे त्याला राजगादी द्यायची. असे तुझे दोन वरदान पूर्वीचे आज तुझ्या नवऱ्यापाशी मागून घे, मंथरा सांगू लागले.
पूर्व दत्त मागता आम्हासी, काही न बोलवे वशिष्ठासी, नेदी न म्हणवे दशरथासी, निज भाकेसी गुंतला.
मंथरेने सांगितलं मी सांगते त्या पद्धतीने करायचं. तू तुझं जे वरदान आहे म्हणजे अगोदर राजाने तुला शब्द दिलाय आणि सूर्यवंशातल्या राजांची ख्याती आहे, प्रताप आहे, वचन न मोडी बोलिले ते त्यांचं ब्रीद आहे. एकदा शब्द दिला की तो पाळायचाच. आणि राजा दशरथाने तुला अगोदर वरदान दिलेलं आहे, त्याच्यामुळं राजा शब्दामध्ये गुंतेल आणि राजाच्या पुढं वशिष्ठ काही बोलणार नाहीये. मग हे सगळ्यामध्ये भरताला राज्य मिळेल असा विचार मंथरा सांगू लागले.
ऐकोनी मंथरेचे वचन, कैकईसी विस्मय स्फुरण, खूप जे तू येतवाती सज्ञान, वादस्फुर वरद स्फुरण तुझाले.
आणि मंथरेचं बोलणं ऐकलं महाराज, कैकई आश्चर्यचकित झाली. कैकईने विचार केला जे आपल्या डोक्यात नव्हतं ते मंथरेच्या डोक्यात आहे. आपणच राजाकडून वरदान घेतले होते पण ते आपल्या लक्षात नाहीये. त्यावेळेस कैकईनं मंथरेला सांगितलं, म्हणले हुशार आहेस तू, माझंच वरदान आहे पण त्याची आठवण तू करून दिली असं बोलतात.
मज रायाचे वरदान परी माझी मज नाही आठवण, त्याचे समय स्फुरले ज्ञान अति सज्ञान तू खूप जे.
वा. आणि कैकईनं सांगितलंय मला राजाचं वरदान आहे पूर्वी दिलेलं आहे पण ती माझंच माझ्या लक्षामध्ये नाही, मी विसरून गेले होते. आता उद्या रामराजा होणार आहे या आनंदामध्ये मी सगळं पाठीमागचं विसरून गेले होते, पण त्या वरदानाची आठवण तू करून दिली असं कैकई मंथरेला बोलते.
मंथरा म्हणे कैकईसी, तुझे नी विजय दशरथासी, हात घातला रतांकासी, केवी दुःखासी सहावेला.
आणि त्यावेळेस मंथरेनं कैकईला विचारलं, म्हणले लय दिवसापासून तुला विचारीन म्हणते पण कधी विचारलं नाही, आज विषय निघालाय म्हणून तुला विचारतेच. पाठीमाग ज्या वेळेस युद्ध चालू होतं, राजा दशरथ इंद्राच्या सहाय्यासाठी गेला होता. त्यावेळेस रथाचा जो आक आहे तो आक मोडला होता. मग त्या रथाच्या आकाच्या जागेवरती तू तुझा हात घातला होता. त्यावेळेस ते तुला सहन कसं झालं, तुला वेदना कशा झाल्या नाही तर मंथरा विचारू लागले.
संग्रामी रथचक्राचा लोट तुझा भाऊ व्हावा पीठ, कैसेनी दरवला नेट ते मज स्पष्ट सांग पा.
वा. मंथरेनं विचारायला सुरुवात केली, मंथरेनं बोलायला सुरुवात केली. म्हणले हे बघ, संग्रामामध्ये युद्धामध्ये त्या रथाचं एवढं भरदस्त वजन आहे आणि शस्त्रास्त्राचे भयंकर मार आहेत. मग एवढ्या भयंकर संग्रामामध्ये तुझा जो भाऊ होता, तुझा हात व्हावा, तो हात तुझा पीठ झाला असता, पण तुझ्या हाताला वेदना झाल्या नाहीत, जखम झाली नाही, तुला त्रास झाला नाही. रणांगणामध्ये तू तुझा तेवढं दुःख सहन कसं केलं ते मला सांग. मंथरा विचारू लागले.
ऐकता मंथरेचा प्रश्न कैकई उल्हासे संपूर्ण, सांगे ऋषीचे शाप वचन आणि वरदान तयाचे.
आणि मग मंथरेचा प्रश्न ऐकला त्यावेळेस कैकईला आनंद झाला. आणि लहानपणामध्ये कैकईचं लग्न झालं नव्हतं, कैकई लहान होती, लहान खेळण्याच्या वयामध्ये असताना त्यावेळेस वडिलाच्या घरी असताना काय झालं, पूर्वीचा वृत्तांत, ऋषीनं दिलेला शाप आणि त्या शापाचं वरदान कैकई सांगू लागले. ऐका.
पितृग्रही मज बाळपण ते त्याला ऋषी संज्ञान, कुशासन कुशवर्ण आणि आभरण कुशांचे.
आणि कैकईनं सांगायला सुरुवात केली की लहानपणी मी वडिलांच्या घरी असताना एक दिवस आमच्या घरामध्ये एक महाराज आला, पांढरी कपडे घालून, चांगले सुद्धा सुंदर अशा प्रकारचा संज्ञान असणारे ऋषी आले. गवताच्या आसनावरती बसणारे होते, गवताचं आसन परिधान करणारे होते. अशा प्रकारचे महाराज एकदा आमच्या घरी आले होते असं कैकई सांगू लागले.
वृद्ध जटिल रोमांचित म्या ते ते केले हो अनुचित, वाकुल्या दाविल्या ती निंदित तरी क्षमायुक्त महर्षी.
आणि तो महाराज आमच्या घरी आल्यानंतर ना त्याच्या अंगावरची केस वाढलेली होती, जटा वाढलेल्या होत्या, विद्रूप चेहरा होता त्याचा. त्यावेळेस मी आता लहान होते, लिकरू होते मी, आणि त्यावेळेस मी त्या महाराजाला वाकडं दाखवलं तरी महाराजाला राग आला नाहीये असं कैकई सांगू लागले.
उगे देखोनिया ऋषीसी म्या त्याची नाकी लाविली मसी, शोभ पाहुणी तापसी अत्यावेशी शापिल.
आणि मग एकदा काय झालं होतं, त्या महाराजाला मी वाकडं दाखवलं पण महाराजांना राग आला नाही. त्यावेळेस महाराज शांत बसले. मग माझ्या लक्षामध्ये असं आलं, आपण किती जरी खोड्या केल्या तरी ह्या महाराजाला रागच येत नाही. म्हणून एक दिवस मी काळ्या कलरची शाई घेतली आणि शाई महाराजाच्या तोंडाला लावली. त्यावेळेस त्या साधू संताला, त्या ऋषीला राग आला, त्यांनी मला शाप दिला असं सांगतात.
नाना परी तू मज निंदिसी, ते तुझे घी निंदे होसी. उषा मागावया त्यासी, बाळ भावेसी मिनेने.
आणि मग काय झालं, एकदा त्या असणाऱ्या ऋषीच्या तोंडाला मी काळी शाई लावली. त्यावेळेस ऋषीनं मला शाप दिला, आज तू माझ्या तोंडाला काळं लावलंय, पण उद्या तुझं जगामध्ये तोंड काळं होणार आहे, तुझं असणारे लोकांमध्ये निंदा होणार आहे, लोक तुझी अपकीर्ती करतील, अशा प्रकारचा मला शाप दिला. पण मी लहान होते, बाळा भावनाच्या आवेशामध्ये होते, उशाप मागावं हे माझ्या लक्षातच आलं नाहीये असं काही काही सांगू लागले.
मशी लाविली माझे तोंडी, ते तुझे गी होशील काळ तोंडी. अपेशाची उभवणी गुढी, निंदत्वे रोकडी नांदशील.
आणि महाराजांनी मला शाप दिला, माझ्या तोंडाला तू काळं लावलं, पण ही क्षणिक आहे, मी तोंड धुतलं की काळं जाणार आहे, पण उद्या लोक तुझ्या तोंडाला काळं लावतील, म्हणजे लोक तुला बोलतील, उद्या तुझ्याकडून असं कृत्य होणार आहे, लोकांमध्ये तुला तोंड दाखवायला जागा राहणार नाहीये, असा असणारा शाप मला त्या महाराजांनी दिला असं काही काही मंथरेला बोलू लागले.
देव पूजा विसरला क्षोभोक्ती, ते मेदी दिली त्याच्या हाती. तेने वदला तोर दोक्ती, ऐक तुझ प्रती सांगते.
आणि त्यावेळेस काय झालं, महाराजांना लय राग आला होता, म्हणून महाराजांनी काय केलं, देवपूजा विसरले गेले, देवपूजा करण्याचं त्यांनी विसरले गेले. आणि त्यावेळेस त्यांनी काय केलं, काय झालं ऐका.
येण्याची हाते भ्रातरासी, संग्रामी तू सह्य होसी. वरद पतीपासी तू पावसी राजबाळे.
वरची घ्या.
देव पूजक विसरला क्षोभोक्ती, ते मेदी दिली त्याचे हाती. तेने वदला तो वरदोक्ती, ऐक तुझ प्रती सांगते.
आणि कैकईनं सांगितलं, महाराजांना एवढा भयंकर राग होता आलेला होता, त्यामुळं महाराज देवपूजा करायचे विसरले. म्हणून मी काय केलं, गेले घरामध्ये आणि त्यांची जी देवपूजा होती, देवपूजेचं सामान होतं, ते माझ्या हातानं नेऊन महाराजांच्या हातामध्ये दिलं. त्यावेळेस ऋषींना आनंद झाला आणि मग ऋषींना मला वरदान दिलं. ते वरदान तुला सांगते, असं कैकई मंथरेला बोलू लागले.
तेनेची हाते व्रतरासी संग्रामी तू साह्य होसी वरद्वपती पासी तू पावसी राजबाळे.
आणि त्यावेळेस ते असणाऱ्या ऋषींना वरदान दिलं. मी माझ्या हातानं महाराजांना देवपूजेचं साहित्य आणून दिलं. त्यावेळेस ऋषी माझ्यावरती प्रसन्न झाले आणि ऋषींना मला वरदान दिलं होतं की याच हातानं संग्रामामध्ये उद्या तू मोठी झाली, तुझं लग्न झालं की तुझ्या नवऱ्याला याच हातानं तू मदत करशील आणि नवऱ्यापाशी दोन वरदान तुला प्राप्त होतील, असं वरदान मला त्या ऋषींना दिलं होतं. म्हणून माझ्या हाताला जखमा झाली नाही, वेदना झाली नाही, असं कैकई मंथरेला सांगते.
रथ चक्री तुझा हात संग्रामी न होईल व्यथाभूत होईल विजयी तुझा कांत ऐसा वरदार्थ वदला ऋषी.
व्यथाभूत. वा. आणि अशा प्रकारचं वरदान ऋषींना दिलं महाराज. रथचक्रामध्ये तुझा हात जरी घातला तरी तुझ्या हाताला व्यथा होणार नाही, तुझ्या हाताला जखमा होणार नाही, तुझ्या हाताला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाहीये आणि तुझ्यामुळं तुझ्या नवऱ्याला विजय मिळेल, अशा प्रकारचं वरदान मला त्या ऋषींना दिलं, असं कैकई मंथरेला बोलू लागले.
या उपरी मजाता पुढे काय कर्तव्यता मंथरे सांगशी ज्या ज्या अर्था तो तो तत्वता मी करीना.
आणि मग त्यावेळेस कैकईनं विचारलं, घडलं ते तुला सांगितलं, आता याच्या पुढे मी काय करायचं? भरताला राज्य मिळालं पाहिजे, राम वनवासाला गेला पाहिजे. आता याच्याबद्दल तू जे सांगशील ते मी सगळं करेल, फक्त काय करायचं, कसं करायचं ते मला सांगा, असं बोलतात.
ऐकोणी कैकईचे बोल खूप ज्या विचार सांगे सखोल तुवा कोप करावा प्रबळ मुख्यत्वे केवळ रायापासी.
आणि मग त्यावेळेस कैकईला मंथरेनं सांगायला सुरुवात केली. म्हणले आता पहिल्यापासून, पहिल्या स्टेप पासून करायचं. तू फक्त राजावरती राग राग करायचा. उद्या रामाचा राज्याभिषेक होणार आहे, आज रात्रीच्याला तू राजा दशरथावरती कोप करायचा, असं सांगतात.
सांडोनिया दिव्य वर्णासी मुक्त केसी मळीनवासी तुवारी गावे प्रयोपवेशी वरद्वयासी मागावया.
राजा दशरथ तुझ्या भेटीला येणार आहे रात्री, म्हणजे तुझ्या घरामध्ये तुझ्या मंचकापाशी तुझ्या शेत्या असणाऱ्या त्या गादीवशी राजा येणार आहे, तुझ्यापाशी विश्रांतीसाठी येणार आहे रात्री. मग राजा आल्यानंतर ना काय करायचं? राजाला तोंड दाखवायचं नाहीये. जे काही अलंकार घातलेले आहेत ते सगळे अलंकार काढून इकडं तिकडं फेकून द्यायचे आणि कोपगृहामध्ये प्रवेश करायचं आणि वरदान मागून घ्यायचं, असं मंथरा कैकईला शिकवू लागले.
राजा येईल तुझ पासी, मुख न दाखवावे त्या तयासी, काही न बोलावे तयासी, अति निश्चयसी क्षोभवावे.
राजा तुझ्यापाशी आल्यानंतर ना राजाला बोलायचंच नाहीये, राजाला तोंड दाखवायचं नाहीये. उग सगळे अंगावरचे अलंकार काढून फेकून द्यायची आणि मौन अवस्थेमध्ये राहायचं, असं मंथरा सांगू लागले.
राजा देईल सुवर्ण मेरू अथवा रत्नांचा सागरू, तेथून करी अंगीकारू वरद विचारू सांडोनी.
वा. मंथरा अत्यंत गुह्य स्थितीमध्ये सांगू लागली महाराज. मंथरेनं मंथरा एवढं गुह्य का सांगू लागले? मंथरेच्या मनामध्ये ब्रह्मदेवानं पाठवलेला विकल्प आहे, त्याच्यामुळं मंथरेला सगळं पाठीमागचं आठवू लागलं. ते विकल्प तिला सगळं सांगू लागला आणि त्याच्यामुळं मंथरेने सांगितलं, हे बघ, एवढं रागवायचं राजावरती, राजानं सोन्याचा पर्वत जरी आणून दिला तरी तो घ्यायचा नाहीये. अनेक प्रकारचे रत्नांचे समुद्र जरी आणून दिले तरी ते घ्यायचे नाहीत. फक्त दोन वरदान सोडून दुसऱ्या राजाकडून काहीच अपेक्षा ठेवायची नाहीये, असं मंथरा कैकईला सांगू लागले.
राज्य पट द्यावा भरता, वनवास द्यावा श्री रघुनाथा, त्याही वनवासाची कथा ऐका आता सांगेन.
आणि त्यावेळेस असणाऱ्या त्या ठिकाणी दोनच वरदान मागायचे. कोणाला? नवऱ्याकडं. नवऱ्याला मागते ना, दुसऱ्याला काही नाही. त्याच्यामुळं हक्काचं आहे. दोन वरदान मागायचे. एका वरदानानं काय करायचं? भरताला राज्यपट मागायचा आणि दुसऱ्या वरदानानं रामाला वनवास मागायचा. या व्यतिरिक्त दुसरं काहीच मागायचं नाही. आणि रामाला वनवास कसा मागायचा ते मी सांगते. मंथरा बोलू लागले.
अयोध्ये निकट वन आत, वनवासी झाली श्री रघुनाथ, प्रजा समस्त जातील तेथ, उद्दसी भरत केवी राजा.
आणि वनवास रामाला असा मागायचा महाराज, नामदेव महाराजांनी सांगितले, ज्येष्ठासी धाडावे दुरी दिगंतरा, नये समाचार त्याचा आम्हा. 14 वर्षामध्ये ते रामाचं काय झालंय याचा निरोप सुद्धा अयोध्येमध्ये आला नाही पाहिजे. म्हणून रामाला वनवास असं मागायचं की जर राम अयोध्येच्या आतमध्ये किंवा अयोध्येच्या 5-10 किलोमीटर जर राम वनवासामध्ये राहिला, तिथं जाऊन राहिला, तर सगळी प्रजा रामाकडे जातील आणि मग अयोध्या नगर उद्ध्वस्त होईल. मग असं उद्ध्वस्त अयोध्या नगर झालेलं ती भरत कसा भोगील असं मंथरा सांगू लागले.
राम अति प्रिय प्रजांसी, राम आवडे प्रधानासी, अवघे जातील तयापासी, मग भरतासी राज्य कैचे.
आणि मग सांगायला सुरुवात केली कोणी? मंथरेनं सांगितलं, राम आवडे प्रिय प्रजासे. राम प्रजेला आवडतो, राम प्रधानाला आवडतो, मग रामाची आवड सगळ्यालाच आहे. मग राम जर अयोध्येच्या जवळपासच वनवासामध्ये राहिला किंवा 5-10 किलोमीटर लांब जाऊन राहिला तर सगळी प्रजा रामापाशी जाईल. मग भरताला राज्य कसं प्राप्त होईल, उद्ध्वस्त नगराचा राजा भरत कसा राज्य करील, असा विचार मंथरा सांगू लागले.
दंडकारण्य दूरदेशी, गंगा तीरी राम वनवासी, श्रीरामाची वार्ता अयोध्येसी, कदा काळेसी न यावी.